खुश खबर, खुश खबर. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सगळे श्वान मालक इकडे लक्ष द्यायचं बर का. अखंड महाराष्ट्र आणि कर्नाटकातील श्वानप्रेमी ज्या मैदानची आतुरतेनं वाट बघतात असं हिंद केसरी कळंबा मैदान जाहीर झालं. सोमवार दिनांक 12 मे 2025 मैदान. ठिकाण पडलं कळंबा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. कळंबा ग्रामदैवत श्री महालक्ष्मी अंबाबाई यात्रेनिमित्त गब्बर रेसिंग क्लब कळंबा यांच्या खट्ट आणि नेटक्या नियोजनात सलग चौथ्या वर्षी हिंद केसरी श्वान शर्यत स्पर्धा. प्रथम क्रमांकाला रोख रक्कम 21,001 रुपये मानाची शिल्ड आहे. द्वितीय क्रमांक रोख रक्कम 15,001 मानाची शिल्ड. तृतीय क्रमांक रोख रक्कम 11,001 रुपये मानाची शिल्ड. चतुर्थ क्रमांक रोख रक्कम 7,000 व मानाची शिल्ड. पंचम क्रमांकाला 5,000 व मानाची शिल्ड. सहावा क्रमांक रोख रक्कम 4,001 व मानाची शिल्ड. सातवा क्रमांक 3,001 व मानाची शिल्ड. आठवा क्रमांक 2,001 व मानाची शिल्ड. नववा क्रमांक 1,001 व मानाची शिल्ड आणि दहावा क्रमांक 501 व मानाची शिल्ड आहे. लागायचं बर का तयारीला. सोमवार दिनांक 12 मे 2025 मैदान. ठिकाण कळंबा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. गब्बर रेसिंग क्लब कळंबाकरांचं मैदान म्हटलं की मैदान एकदम रास्त रास्त आणि रास्तच होणार आहे. लागायचं तयारीला. खात्रीदार मैदानची खात्री देत्यात पैलवान विशाल भाऊ तिवले कळंबाकर.